मित्रांनो नमस्कार, मी coach Vaibhav Sarowar, Steel Fitness Training Center Nashik. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण मागे एक गोळाफेकची आउट ऑफची सिरीज सुरू केलेली होती. त्या सिरीजमध्ये आपण गोळाफेकसाठी काय काय गरजेचं आहे त्या सर्व गोष्टी आपण कव्हर केलेल्या आहे. तर खूप मुलांची रिक्वेस्ट होती की सर आम्हाला जिम ट्रेनिंगवर, वेट ट्रेनिंगवर आणि स्ट्रेंथ ट्रेनिंगवर आम्हाला व्हिडिओ पाहिजे. तर याचं जे बेसिक फाउंडेशनचे जे व्हिडिओ आहे तर ते दोन व्हिडिओ आपण याच्या आधी कव्हर केलेले आहे. पण आता प्रॅक्टिकली जिममध्ये आल्यानंतर तुम्हाला काय ट्रेनिंग करायची आहे तर ते आप आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर एक प्रत्येक दिवसाचा एक सेपरेट व्हिडिओ असणार आहे. तर आपण आज पहिला दिवस कव्हर करणार आहे. पण ट्रेनिंग सुरू करण्याआधी मी पुन्हा एकदा एक गोष्ट रिपीट करतो. जसं की मी तुम्हाला हा ट्रेनिंग प्रोग्राम दिलेला आहे मागील व्हिडिओमध्ये, तर हा ट्रेनिंग प्रोग्राम सहा हप्त्याचा असणार आहे. तर त्यापैकी तुम्हाला हे जे सात दिवसाचे व्हिडिओ असणार आहे ते तुम्हाला पहिले तीन हप्ते फॉलो करायचे आहे. म्हणजे याच्यामध्ये तुमचं बेसिक बेसिकमध्ये तुम्हाला स्ट्रेंथ आणि फाउंडेशन तुम्हाला बिल्ड करायचं आहे. आणि नंतरचे जे तीन हप्ते असतील तर ते तीन हप्ते तुमचे थोडे ॲडव्हान्स असतील, त्यामध्ये तुम्हाला पॉवर, स्पीड आणि स्ट्रेंथ डेव्हलप करायची आहे. ठीक आहे. तर हा जो काही आपला इथून पुढचे हे सात दिवसाचे व्हिडिओ असेल ते तुम्हाला तीन हप्त्यापर्यंत रिपीट करायचे. तर मित्रांनो चला सुरू करू आपण आजचा आपल्या पहिल्या दिवशीचा वर्कआउट. लक्ष द्या, कोणती ट्रेनिंग सुरू करण्याआधी तुम्हाला प्रॉपरली वॉर्मअप करायचं आहे. ठीक आहे, आणि वर्कआउट झाल्याच्यानंतर स्ट्रेचिंग करायचं. आता ऑलरेडी माझा वॉर्मअप झालेला आहे. ठीक आहे, मी बॉडी पण माझी फ्री केलेली आहे. तर आपला आजचा जिमचा पहिला दिवस आहे आणि आपला पहिल्या दिवसाची आज सगळ्यात पहिली एक्सरसाइज आहे. तर आपली पहिली एक्सरसाइज काय होती, जो मी तुम्हाला ट्रेनिंग मॉड्यूल सांगितला त्याच्यामध्ये की आपल्याला सगळ्यात पहिले स्नॅच करायचं आहे. आता स्नॅच, क्लीन अँड जर्क हे थोडे अवघड गोष्टी आहे, पण या प्रत्येकाला जमायला पाहिजे. ठीक आहे, तर आपल्याला स्नॅच करायचं आहे. तर स्नॅचसाठी तुम्हाला एक आहे ना बार लागेल, स्टँडर्ड बार तुम्हाला घ्यायचा आहे. स्टँडर्ड बारचा अर्थ काय होतो माहिती आहे का, जिममध्ये जे सगळ्यात मोठ्यात मोठे रॉड असतात, जे मोठ्यात मोठे बार असतात, तर ते बार तुम्हाला घ्यायचे. तुम्हाला जिममध्ये काही शॉर्ट बार भेटतील, छोटे बार पण असतील. ठीक आहे, तर ते आपण बायसेप वर्कआउटला वगैरे वापरतो, पण स्टँडर्ड रॉड घ्यायचा आहे जो आपण स्क्वॉटला त्याला वापरतो. ठीक आहे, तर तुम्हाला त्याच्यात काय करायचं आहे माहिती आहे का, की स्नॅचमध्ये तुमचे जी ग्रीप असेल, बरोबर, तर ग्रीपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आणखी थोडं जवळ आहे, हे बघा मी तुम्हाला ग्रीप समजून सांगतोय. आपण रेग्युलर काय करतो माहिती आहे का, ह्या पद्धतीची ग्रीप धरत असतो, बरोबर. पण क्लीन अँड जर्कमध्ये प्रॉपरली वेटलिफ्टिंगमध्ये काय करायचं की ग्रीपमध्ये जो आपला अंगठा असतो ना, तर तो आपल्या बोटांच्या मध्ये घ्यायचा कधी पण. ठीक आहे, ही काळजी घ्यायची आपल्याला. तर या पद्धतीने आपल्या अंगठा जो आहे तो बोटांच्या मध्ये घ्यायचा. ठीक आहे, आता स्नॅच आपल्याला करायचं आहे तर स्नॅचची जी तुमची ग्रीप असेल तर ती वाईड ग्रीप असेल, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, ग्रीपमध्ये अंतर घ्यायचं आहे. रेग्युलर ग्रीप आपण क्लीन अँड जर्कला काय करतो, एवढी ठेवतो, बरोबर. या पद्धतीने इथं आपण होल्ड करतो. पण स्नॅचला तुम्हाला काय करायचं आहे, ग्रीप तुम्हाला बाहेर ठेवायची. खूप जास्त स्ट्रेच आला पाहिजे नाही, नॉर्मली तुम्हाला इथं कम्फर्ट वाटलं पाहिजे एवढी तुमची ग्रीप पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर आता मी प्लेट लावलेली नाही का की मी तुम्हाला डेमो देतोय, पण तुम्हाला नंतर सुरुवातीला तुम्ही खाली बारवरच करा, नंतर तुम्ही हळूहळू प्लेट लावायचे आहे. तर या पद्धतीने आपलं बार खाली राहील. ठीक आहे, मी शूज घातलेला नाहीये. ठीक आहे, तर शूज तुम्ही जिममध्ये कॅरी करा. तर टाचा आपल्या टेकलेल्या राहतील, तर तुम्हाला इथून पूर्ण वेट काय करायचं आहे, उचलायचं आहे. या पद्धतीने कमरेमध्ये तुमचा आर्च असेल, या पद्धतीने आपण खाली जाणार, इथून वरती पुश करणार, याला स्नॅच म्हणतात. ठीक आहे, आपण काय करतोय, खालून वेट आणतोय आणि इथून वरती याला पुश करतोय. ठीक आहे, तर याला स्नॅच म्हणतात. ही एक्सरसाइज आपल्याला करायची आहे. याच्यामध्ये हळूहळू आपल्याला काय करायचं, वेट वाढवायचा आहे. ठीक आहे, तर हिचे आपल्याला काय करायचे आहे, चार चारचे चार सेट रिपीट करायचे. आता हा हलका बार आहे, हलक्या हलक्या बारला काहीच वेळ लागणार नाही आपल्याला चार रिपिटेशन करायला. पण ज्यावेळेस आपण बार लोड करू प्रॉपरली, त्यावेळेस तुम्हाला प्रॉपरली मूड बनवावं लागेल हे चार रिपिटेशन सुद्धा कंप्लीट करण्यासाठी. तर ठीक आहे, तर चार वेळा करायचं, खाली जायचं आणि नंतर काय करायचं, हा सेट चार वेळा रिपीट करायचा. आता पुढची एक्सरसाइज बघू. आता बघूयात आपली आजची जी सेकंड एक्सरसाइज आहे, तर त्यामध्ये आपण काय करणार आहे, इन्क्लाइन बेंच प्रेस करणार आहे. तर तुम्हाला जो फ्लॅट बेंच असतो बरं का, तर तो तुम्हाला काय करायचा आहे, वरती करायचा आहे, त्याला इन्क्लाइन करायचं आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकता, हा बेंच आहे. ठीक आहे, तर याच्यावर आपल्याला काय करायचं, बेंच प्रेस करायचं. चेस्टची एक्सरसाइज आहे ती आपल्याला करायची. चल ठीक आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं होतं, आपल्याला किती आठ रिपिटेशन करायचे होते. ठीक आहे, चल घे. आता कंट्रोल फॉर्म प्रॉपर ठेवायचा आहे. एक्सरसाइज करताना लक्ष द्या की तुम्हाला काय करायचं, खाली आणताना स्लो खाली आणायचं आहे आणि वरती नेताना तुम्हाला जोरात पुश करायचं आहे. ठीक आहे, चल घे, चल एक पुश कर वरती मस्त, चल दोन तीन चार पाच सहा सात आठ. ओके, ठीक आहे, ठेवून द्या. आणि काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. आपण काय करतोय माहिती आहे का, स्ट्रेंथ वर्कआउट करतोय. आपली जी फेस आहे ही इंडोरन्स फेस नाही आहे, तर जो तुम्ही वेट लोड करशाल तर तो तो थोडा जास्त लोड करायचा आहे. तुम्हाला सात ते आठच्या वर रिपिटेशन तुम्हाला गेले नाही पाहिजे. ठीक आहे, वेट तितकं घ्यायचं. जर तुम्हाला पंधरा वीस रिपिटेशन चालले तर समजून घ्यायचं तो वेट काय आहे, कमी आहे. तर तुम्ही जास्त वेट जेव्हा लोड करणार तो ऑटोमॅटिकली तुम्हाला सात किंवा आठच रिपिटेशन जातील. तर तुम्हाला आठ आठचे हे चार सेट करायचे. आता बघूयात आपण आपली आजची पुढची एक्सरसाइज. आजची आपली थर्ड एक्सरसाइज आहे, बेंट ओव्हर रोज करणार आहे आपण. ठीक आहे, तर बेंट ओव्हर रोजला सुरुवात करायची आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्रॉपर कमरेत आर्च ठेवायचं आहे, खाली बेंट व्हायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, त्याच्यानंतर आता हे बघा, ही जी बेंट रोज ओव्हर एक्सरसाइज आहे ना, ती कशा कशा करता येते, एक तुम्हाला रॉडवर पण करता येते, आपण डंबल्सनी पण करू शकतो, केबलनी पण करू शकतो. तर आपण या ठिकाणी काय केलंय, रॉड घेतलेला आहे. तर आपल्याला काय करायचं, ह्या पद्धतीने बेंड व्हायचं आहे. ठीक आहे, कमरेमध्ये प्रॉपर आपल्या आर्च असेल, त्याच्यानंतर खाली जो रॉड असेल तर तो रॉड आपल्या हातामध्ये असेल आणि त्याला पूर्ण वरती खेचायचं आहे. तर ह्या पद्धतीने ही एक्सरसाइज असणार आहे, ती तुम्हाला परफॉर्म करायची. ते एकदा मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, सुरू कर. हां, कमरेत आर्च, हां, थोडं खाली जा, अजून अजून खाली जा. हां ठीक आहे, चल उचल, चल एक, हां थोडे हात जवळ, हां चल दोन, हां थोडे वर वरती उचल अजून, तीन, हां राईट, चार, पाच, सोडताना पूर्ण खाली सोड, सहा, राईट सोड खाली, हां सात, खेच वरती अजून थोडा खाली झुक, खाली झुक थोडा, राईट, आठ, नऊ, दहा. ठीक आहे, ओके ठेव. ठीक आहे, तर ही आपल्याला तिसरी एक्सरसाइज करायची होती. तर चला आता आपण आपली चौथी एक्सरसाइज बघूया. तर आता आपण आपली चौथी एक्सरसाइज बघणार आहे. तर चौथ्या एक्सरसाइजमध्ये आपण ओव्हरहेड ट्रायसेप एक्सटेन्शन करणार आहे. ही एक्सरसाइज सुद्धा आहे ना डंबल्सवर पण परफॉर्म करता येते, त्याच्यानंतर जी काही केबल आहे केबलवर पण परफॉर्म करता येते, रोपवर आणि बारवर पण करता येते. पण आपण या ठिकाणी काय करणार आहे, डंबल्स घेणार आहे. ठीक आहे, तर सुरू कर. हां, तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या पद्धतीने ग्रीप पकडायची आहे. डंबल्स तुम्हाला डोक्याच्या पाठीमागे घ्यायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि जे काही तुमचे ट्रायसेप असेल ते जास्त बाहेर उघडलेले नाही पाहिजे, थोडे तुमचे कानापर्यंत आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, हा मॅक्सिमम काय करायचं, खाली घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. खाली ज्यावेळेस तुमचा डंबल्स हा खाली जाईल तर त्यावेळेस काय आहे की तुम्हाला हा डंबल स्लोली खाली घेऊन जायचं. ज्यावेळेस तुम्ही एक्सटेन्शन करणार तर त्यावेळेस तुम्हाला स्पीडमध्ये एक्सटेंड करायचं आहे. ठीक आहे, तर सुरू कर. चल, एक राईट, दोन राईट, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बस. ठीक आहे, तर तुम्हाला हे बाराचे तीन सेट करायचे. हे बघा, एक्सरसाइज आम्ही दाखवतोय तुम्हाला, तर आम्ही स्वतः वेट जे काही आहे ना तर ते थोडे लाईटच घेतोय, कारण की तुम्हाला एक्झॅक्टली मला फॉर्म सांगणं गरजेचं आहे. कारण हे जे आपले पहिले तीन हप्ते आहेत तर तुम्हाला टेक्निक परफेक्ट करायची आहे आणि बेसिक स्ट्रेंथ तुम्हाला बिल्ड करायची आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगताना आम्ही वेट कमी कॅरी करतोय, तर तुम्हाला वेट जास्त घ्यायचं आहे हे लक्षात ठेवा. कारण हे बघा, आपण बारा ते तेरा रेपिटेशन घेतोय, तर बारा ते तेरा रेपिटेशन कसं, आता तुला जास्त गेले असते ना, किती गेले असते, तीस पस्तीस गेले असते. म्हणजे काय झालं की डंबल्स हा काय झालं, लाईट घेतलेला आहे. तर आपल्याला ह्या इतक्या वजनाचा डंबल्स घ्यायचा आहे की तुम्हाला जास्तीत जास्त बारा तेराच रेपिटेशन त्या ठिकाणी गेले पाहिजे. तर हा जो प्रोग्राम आहे तर हा प्रॉपर त्यावेळेस स्ट्रेंथ प्रोग्राम मानले जाईल. ठीक आहे. तर आजचे जे काही आपले चार एक्सरसाइज होत्या त्या आपल्या आजच्या कंप्लीट झालेल्या आहे. आता आपण नेक्स्ट डे आहे तर आपण उद्याच्या दिवशीच्या ज्या काही एक्सरसाइज आहे त्या आपण उद्या बघूया. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. ज्या मित्रांचा गोळा अजून आउट ऑफ नाही तर त्यांना ही आपली सिरीज शेअर करा. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.